राहुरी तालुक्यातील राहुरी मांजरी शिव हद्दी दरम्यान एका उसाच्या शेतामध्ये काल दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारच्या दरम्यान सुमन सावळेराम विटनोर, राहणार मांजरी, या 67 वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर, भगवान यांच्या मातोश्री सुमन सावळेराम विटनोर या रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतात चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी न गेल्याने सोमवारी राहुरी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. त्यांच्या नातेवाईकांनी शेतातील आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. काल दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान मांजरी येथील चोपडे यांच्या उसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेत सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाच्या अंगावरील सुमारे 4 तोळे सोन्याचे दागिने हे देखील ओरबडले असल्याची माहिती मिळाली. तसेच मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून चेहरा देखील जाळण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांकडून समजली. सुमन सावळेराम विटनोर यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरण्यासाठी ही हत्या झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, अमित राठोड, दीपक फुंदे आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर श्वान पथक व ठसे तज्ज्ञांचं पथक घटनास्थळी हजर झालं. यावेळी श्वान घटनास्थळाच्या जवळच घुटमळलं. सुमन सावळेराम विटनोर यांची हत्या झाली का? हत्या झाली असेल तर ती कोणी केली? हत्येपूर्वी त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलं याचा तपास पोलीस पथकाकडून सुरू आहे. या घटनेची तालुक्यात चर्चा सुरू आहे. दीपक साळवे, दीपक मकासरे सह NEWS 14 Rahuri.